खूप दिवसातून ब्लॉग अचानकपणे धप्पा फिरायला जायचा आणि सगळी कार्यकर्ते आवरून. तर आता पहिला स्टॉप आमचा हुपरीत झाला आहे आणि अशी थांबल्यात कार्यकर्ते आणि अजून याल्यात पाठीमागं.
हाय गाय,
आता कधी यात बघू, असं प्रत्येक वेळी थांबायला लागाले, वाट बघायला लागाले, काय कळेना.
वाव निम्मी लॅम्बोर्गिनीत याल्यात आणि आम्ही स्प्लेंडर आणि आपली ड्यूक आहे.
असं बघत राहावं पुढं त्यांना. सांगायचं म्हणजे आमची पोरं एवढी शाण्या ओढ्याची आहेत ना, जायची गडबड. राधानगरीत तर पोचलोय, कुठे थांबेल तिथे एक एक वस्तू विसरून यायला. आता बॅट विसरलेली बघा.
नाही घेऊन आला
आता तीन किलोमीटर वरनं परत आलो बॅट घ्यायला. मला
पाजरीने गप केली असती भेटती लागली तर होती न्यायची ती.
तर अशा ठिकाणी आम्ही पोहोचलो आहे. आम्ही ज्या रिसॉर्टला येणार होतो त्या रिसॉर्टला आम्ही पोहोचलो आहोत. आणि इथं आता बघू शकताय तुम्ही ह्या पद्धतीचा रिसॉर्ट आहे आणि पोरं फुल एन्जॉय फुल एन्जॉय करतात पोरं. क्रिकेट चालू आहे खतरनाक आणि बॅटिंग करण्यासाठी वा वांद चालू आहे जोरात. चला
इसको बात बॅटिंग नहीं आती. नक्की अक्का नटी लागल्या नवीन याला लाईन मारत थांबला हो लाईन.
गेला गेला भाई, इसके आइटम बोलिए, दो सेकंड ही टिकेगा. गया गया गया.
You know what I'm talking about. You know what that means?
मस्तपैकी आता जेवून पोरं एन्जॉय करून डान्स करून निवांत झोपल्यात आणि झोपून पण उठल्यात, म्हणजे मगाच झोपलेलं आता उठल्यात.
ह्यो बिस्किट चोरा आला बघा, ह्यो बिस्किट चोरा आलाय,
आणि बिस्किट आणि चहा सांगितल्या सांगितल्या रप्पा हरप उठल्यात बघा.
ह्यो बिस्किट चोरा आला बघा.
हे बिस्किट चोरा आला, आता उठलाय, त्याला बिस्किट पाहिजे.
ह्याच्या हातात बिस्किट आहे.
आणि आता चहा सांगितला, आता चहा आत्ता एवढ्यात दिला आणि पोरं चहाची वाट बघत असताना पण खुर्ची माझी आहे, उठ. हे पण अहो, किती छान दिसते बघा, देखणं पोरगा आहे.
यो पन्नू ना
याला पोरगी पाहिजे बघा, कोण असेल तर सांगा.
यो आचारी
शिकलेलं पोरगा आहे. हे आहे मला पोरगी.
माझा आणि याचं पहिल्यापासून प्रेम.
लागल्या पोरं चहा प्यायला लागल्या, सुट्टी देणार कसं आहे लोक काय खुर्च्या बिडच्या जागा नाही म्हणून नको का शिकवतो मांडी घातलाय खुर्ची. आईला काय बिस्किट बिस्किट बुकना माझा चहा इथं घालून काय झोपला शॉट बघ आत बीत काय दिसेना बघ सुशांत बघ काय त्याच्या आईला बघ आर्यन सुट्टी नाही बघा पोरं ऐकना जाऊ काचेरी.
असंच आम्ही जंगलात काय कुठेतरी फिरायला आलोय आणि खतरनाक आंबा आहे तिथं आणि आंबा पाडलोय मी रापदिशी एक नका देतो आता बघतो कसा लागतोय.
आणि यो गाईस, यो पण आंबा बघा आणि यो आमचा आंबा बघा. यो देवगड हापूस आहे आणि यो गावरान हापूस आहे.
काय फुट नाही.
या अनेक पाडके आंबा. आई शपथ, आई ग भावा, अनेक आंबा पाडा असते.
आई शपथ, शेवट आंबा
ए विचार कुठे रे?
कुठं चला तिकडे चला की.
अरे आंबा कुठे लगेच कुठे रे?
अरे चला की तिकडे बाबा, वर चला की.
बघा गे.
आंबा आमच्याकडे का त्याच्या आई लागत नाही त्याला.
फणस कापून काढ्या चला.
हो हो, कसा आहे बोकना पाडाल्या.
पन्या तिकडं आला तेवढ्यात, पन्या काय दिसेना.
याला काय आंबा एक बी पडना. अहो आगा गा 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 डॅड धप्पा.
पन्याला काय ह्यो बघा काय आंबा.
Good morning. तर अशा तऱ्हेने एक दिवस आम्ही पूर्ण घालवला आहे आणि आता सकाळी उठून काळंबवाडीला जायचं असं ठरलंय.
तीन आणखीन.
तर बघू पुढे काय काय होते. आता मस्तपैकी आंघोळ बिंघोळ करून फ्रेश होऊन आवरलोय. एकदम मस्त वातावरण झालंय, खतरनाक. आणि आपली एंट्री म्हणजे काय विषय नाही. आणि इथं बिना आंघोळी फिरल्या जावं का, आंघोळ नाही काय नाही. वातावरण एक नंबर आहे, त्यामुळे पहिला आंघोळ करून घ्यावं म्हटलं. आंघोळ करून घेतलो, एकदम मस्त वाटत आहे आता. फ्रेश पण आला अंगात जरा तरतरीत, निवांत एकदम. शेवट विषय काय आहे हार्ड आहे. काल झोपलेला आज उठला. हा बारापर्यंत आहे की अजून.
मस्तपैकी फोटो काढून झालेले आहेत आणि त्या दोघांचं काय आवरणच तिकडे फोटो काढायला ती दोघं आत्ता आंघोळ केल्यात ती ती काय आवरायचं काय नाव घेणार. आणि छोटूचा आता दणका बघायला नुसता चापून असतोय.
नका म्हणजे काय?
आणि इकडं माग काय तुत्यान बसलाय. हम्म बघा. हम्म. काय म्हणला सांगा कमेंट मध्ये सांगा का काय म्हणला हे कमेंट मध्ये सांगा तुम्ही. लांद त्यानं. हम्म. आणि आमचा आचारी म्हणजे ह्यो जेवण उत्कृष्ट करतोय, फक्त आमच्या पार्टी वेळेस जेवण खराब करून टाकतोय आचार्य ह्यो, हा का. बाकी कार्यक्रमाला सगळ्यात भारी जेवण करतोय, फक्त पार्टी करायची म्हणली जेवणाची वाट लावून टाकतोय. हम्म. तेव्हा पण काय आलेला दोनशे रुपये द्यायचं पार्टी करताना, त्याशिवाय व्यवस्थित जेवण होणार नाही. आबरू नाही. हाय ते हाय. कसं केलता परवा जेवण?
अरे गरवा बाहेर गावाला गेले वाचलं बिर्याणी केलत आणि आमच्या इथे गा- आमटी इथं काय मसाला ठेवलोय सगळा.
आणि आणि बाहेर कसं करतोय?
आणि बाहेर पातील डब मारली त्या पाहुण्यांनी.
हम्म. आता नाश्ता वाजल्यात अकरा, जरा नाश्त्याच नियोजन लावले मस्तपैकी मिसळ आता देणार आहे आम्ही मिसळवर दणका, बघत राहा. ना.
चल चल चल.
अरे अरे अरे, सांडला असता.
टाळ्या टाळ्या. हे रायडर
जाने जाना ढूंढे तुझे दीवाना.
केस काय विचित्र झाल्यात, पण आता इथे या पट्ट्यात कुस्तीचं नियोजन मोठं टाकलंय आणि दोन पैलवान, एक राजस्थान केसरी आणि एक पंजाब केसरी. आता चालू होत्या बघा आता पैलवानांची कुस्ती. One two. झाला झाला झाला, पलटी झाला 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 झाला, दाब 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 झाला झाला. आ पैलवान
ठुमका लावायला पहिलवान.
हा, उठ रे उठ.
ए, पहिलवान, पहिलवान ठुमका, हा ठुमका लाव, ठुमका लाव, चढू मार, चढू मार.
ये. हम्म.
तो आयफोनची वाट बघायला, आयफोनची वाट बघायला तो.
असं अनेक मैदान काबीज करून आता परत एकदा कुस्तीच्या मैदानातला कोहिनूर हिरा, नाव त्याच पन्या. कोल्हापूरकर कट्टर आहे बर का, कोरोशीवाला आणि कटरवाला दोघ जण एकदम चोरूच कुस्ती होणार आहे बर का. किंग मेकर एक साइडला पन्या तर किंग मेकर आशा.
ए मी हे ए दादा, ए कुस्तीचं मैदान इथं आहे.
कोण होणार या गद्याचा मानकरी? पण या मैदानात कोण होणार या गद्याचा मानकरी?
जिंकल्या होते बक्षीस.
हा. हम्म.
अंपायरला बोलायचंय काय? आवाज काढायचा, आवाज काढतो तोंडात नव्या.
ए, उठा उठा.
कुस्ती जोरात चांगल्या सामना सुद्धा चांगला चालू झालेला आहे.
ए, टेकला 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 टेकलाय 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 रे, हे टेकलाय. हा हा. गदा हातात घेतला, मला कसं वाटतंय?
तरी सर्व आपल्या इथे जमलेल्या माझ्या आशीर्वाद त्यांचा मला भेटला. पण हाय कोरचीच आहे, एकाच गावातले दोन्ही पैलवान लागले, त्यामुळे त्यांची पावर जरा जास्त लागले. पण मी माझ्या डोक्याने केलो. पैलवानाने माझे कपडे वगैरे मला फाडले. मी कुस्ती सोडलो नाही या मैदानात.
काय झालं?
लंगोट आहे, लंगोट आहे, लंगोट आहे.
हे लंगोट आहे माझा, पण मी कुस्ती झाल्यावर लगेच मी वर. ए, ह्याची का बघ.
घंटाडा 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 घंटाडा.
वीडियो मिलेगी.
मिलेगी.
नहीं मिलेगा नाची का.
हाँ
तुम्ही भैया लखनऊ से क्या यूपी से?
ये
एमपी से हो? तुम्हारे गांव से अ, हमारे एक आदमी आया है, इधर देखो ना, उधर उधर. हाँ, तुम्हारे भाऊ बंदे है ना वो? ये छोटा भैया क्या बड़ा? हाँ, तो एक एक गाना ऐसा.
हाँ चलो गाना गाना.
हाँ, थोड़ा थोड़ा.
ये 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 नाचता है. हाँ, ये इसका डांस बहुत अच्छा है. हम्म हाँ ना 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 ना.
हा हा, ही दोघं भाऊ भाऊ आहेत, ही दोघं भाऊ भाऊ आहेत.
हम्म.
आपण दोघं सख्खी भाऊ भाऊ आहे सगळे ते. हा? नाचो रे नाचो नाचो रे नाचो रे.
खा की का तोंडाला लाव की जरा, तोंड लावू दे तोंड. खाल्ल्या खाल्ल्या पैलवान खाल्ला तसं गेला बघा तो डायरेक्ट बाथरूम धरला खाऊन लपाला यांनी.
तो पन्या हो तो पन्या हो तो पन्या हो.
ती तीन तीन चार रोटीची मानकरी आहे, तर दोन एक किरकोळ आहे, त्यांनी चार रोटी तंगडी पाहिजे म्हणून तंगडी वाढला आहे ना बाबा बाबा. हम्म स्प्राईट.
पच्चन गिरे स्प्राईट.
हम्म काय
काय नाही काय
पतन केल्या पायी, पतन केल्या पायी.
काय
घेतो नवीन घेतो.
देतो की थांब ए, नवीन थांब.
उठते सुटते काय?
काय घेणार होतास तू जाऊन? काय घेणार होतास सांग. ए काय घेणार होतास? काय पिलास?
आचार्य पोराच्यातलं नव्ह,
पाय पाय.
हं. हम्म.
सलग सहा रोट्यांचा ताबा मारून परत एकदा गडी मैदानात आलेला आहे.
ए थांबा इकडे, इकडे. ए स्वागत, ए स्वागत, स्वागत, स्वागत.
हम्म. हम्म.
सहा रोट्यामध्ये गडी
ए थांबा थांबा.
हा.
आमचे आमचे परिमित्र देवल गायकवाड उर्फ छोटू हा सर्व मित्र परिवार जेवणासाठी आलता, जेवणाचा आनंद घेतला.
हा. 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 हा.
सगळेजण दोन दोन रोट्या खाऊन बाहेर आले.
हम्म.
कडवं सहावी रोटी खाऊन दोन प्लेट भात आणि काढलेला माणूस आहे यार. कडवं कसा आहे का बघा यार.
ना ना सहा रोट्यांचा मानकरी म्हणला जाणारा देवल गायकवाड
हा.
कसा सहा रोट्यात.
तुम्हाला सांगायचं म्हणजे सहा रोट्या खाऊन आला याने आणि रोटी एवढे मोठे, एक रोटी म्हणजे दोन रोट्यासारख्या आहे.
हो का, हो का, हो का शाल घेऊन हो.
जरा रंदा चुकला नाही.